lara dutta नाव आपल्या सर्वांनाच माहिती आहे आणि ती व्यक्ती सुद्धा. लारा 2000 सालची Miss Universe बनली आणि तिचं नशीबच पलटलं. एक काळ होता जेव्हा लाराने बॉलिवूडवर जादू केली होती. स्टाईल कोणतीही असो, लारा मात्र उठून दिसायची. पण हीच लारा आता कशी दिसते, सध्या ती काय करते, असे अनेक प्रश्न तिच्या चाहत्यांना पडतात आणि यासाठीच मग तिचं सोशल मीडिया अकाउंट चाललं जातं आणि मग लारा होते ट्रोल. पण का? लारा असं काय करते की लोक तिला ट्रोल करतात? मी तुम्हाला सांगते, लारा ट्रोल होते त्याला कारण तिचं वागणं बोलणं नाहीच आहे, तर लोक तिच्या वजनामुळे आणि वयामुळे तिला ट्रोल करतात. वयानुसार शरीर बदलणारच, मग ती अभिनेत्री असली तरी सुद्धा हा बदल होणं स्वाभाविक आहे. पण ज्यांनी तिला म्हातारी, जाडी म्हटलं आहे त्यांना तिने जबरदस्त उत्तरही दिले. बघा ती काय म्हणाली.
मी सोशल मीडियावर फारशी सक्रिय नसते. मला जेवढा वेळ त्यावर खर्च करावासा वाटतो तेवढाच वेळ मी खर्च करते. जर माझी भूक अधिक फॉलोअर्स किंवा कमेंट्स आणि इतर गोष्टींसाठी असती तर त्याचे परिणाम सुद्धा मला सहन करावे लागणार हे मला माहिती आहे. त्यामुळे सोशल मीडियावर जे प्रामाणिक लोक मला फॉलो करतात त्यांच्यासाठी मी काही गोष्टी शेअर करते. सोशल मीडियावरील प्रत्येकाचेच विचार एकसारखे असतील असे नाही. जर ज्याला कोणाला वाईट वाटलं तर त्यांनी वाईट कमेंट केली आणि कोणाला चांगलं वाटलं तर चांगली कमेंट केली, यात मला काहीच गैर वाटत नाही. त्याचबरोबर ती म्हणते की माझ्या मते मी याबाबत नशीबवान आहे की मी ट्रोलिंग, असभ्य किंवा आक्षेपार्ह कमेंट्स यांचा सामनाच करत नाही. अर्थात लोकांना थांबवता येत नाही, ते तुमच्याविषयी मतं मांडत राहतील. अनेक जण म्हणतात की ही म्हातारी झाली, ही जाड झाली, पण त्या कमेंट्समुळे माझ्या आयुष्यात काही फरक पडणार आहे का? तर याचं उत्तर असेल नाही, असं ती म्हणते. अशा अकाउंटच्या मागे निनावी लोक असतात हे मला सुद्धा माहिती आहे. असे लोक त्यांच्या आयुष्यात कोणत्या गोष्टींचा सामना करत आहेत हे मला माहीत नाही, त्यामुळे मी त्यांच्याबद्दल सुद्धा काही मत बनवू शकत नाही, असं तिने स्पष्ट सांगितलंय. लारा रणनीती बालाकोट अँड बियॉन्ड या सिरीजच्या माध्यमातून आता प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे आणि त्यामुळे तिच्यासोबत जिमी शेरगिल, आशुतोष राणा, त्याचबरोबर एलनाज नवरोजी हे सुद्धा भूमिकेत असणार आहेत.
आज लारा एक अभिनेत्री आहे, तिला कमेंट करणारेही लाखो आहेत. पण आपल्या आजूबाजूलाही असे अनेक लोक आहेत ज्यांना तुमच्यातील चांगल्या गुणांपेक्षा तुम्हाला वाईट वाटेल अशा कमेंट्स करायला जास्त आवडतं. अशा लोकांसाठी लाराने तर उत्तर दिलंय, पण तुम्ही यावर काय रिॲक्ट व्हाल नक्की कॉमेंट करा.